वरळी जर त्यांनी त्यांची सांभाळली तरी मला वाटतं पुरे आहे. पहिले विधानसभा सांभाळू द्या, मग त्यांना लोकसभेचे विचार करू द्या. ज्याला कर नाही त्याला डर कशाला पाहिजे?
सीबीआयने क्लीन चिट दिली आहे यापूर्वी.
ठाकरे गट आहे किंवा इतर नेते असतील, मोर्चा काढण्यावर ठाम आहे.
मोर्चा काढण्यावर ठाम आहे.
ठीक आहे, आता त्यांनी जर त्यांचा मोर्चा ठरवलेला असेल त्याला आमचं काय म्हणणं नाही, परंतु <clears throat> सरकारने का नाकारलाय, कशामुळे, कायदा कानून किंवा कशामुळे ते कल्पना नाही, पण हरकत नाही, त्यांनी त्यांचं काम करावं, सरकार सरकारचं काम करावं.
कल्याणमधून लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा Aditya Thackeray यांनी केलेली आहे शिंदेच्या विरोधात. काय
चांगली बाब आहे, स्वागत करू त्यांचं, कारण असा उमेदवार आम्हाला पाहिजे, त्याबद्दल काही दुमत नाही आहे.
आव्हान दिलं ते?
पहिले वरळी जर त्यांनी आता सांभाळली, आदित्यंसारखा जर वरळी जर त्यांनी त्यांची सांभाळली तरी मला वाटतं पुरे आहे. पहिले विधानसभा सांभाळू द्या, मग त्यांना लोकसभेचे विचार करू द्या, असं मला वाटतंय.
सालियन प्रकरणात तुम्ही SIT चौकशी लावली आहे ठाकरेंची, Aditya Thackeray ची, पण त्या गटाकडनं असं सांगितलं जातं की धारावीचा जो मोर्चा आहे तो दाबण्यासाठी हा मुद्दा पुन्हा पुन्हा काढला जातोय, कारण आम्ही अदानींच्या विरोधात हा मोर्चा काढतोय.
आणि त्याला जोडूनच आहे सर, राज ठाकरेंच्या मिसेसने समर्थन केलेलं आहे या सगळ्या प्रकरणामध्ये.
आदित्य असं करू शकणार नाही.
नाही, ठीक आहे ना, जर नसेल तर चांगली बाब आहे, मग घाबरण्याचं काय कारण नाही. ज्याला कर नाही त्याला डर कशाला पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
सीबीआयने क्लीन चिट दिली आहे यापूर्वी.
आणि चौकशी अंती जर काही नसेल तर मुद्दाम आणि चुकीचं कोण काय करणार नाही, आणि त्याप्रमाणे मग त्यांना क्लीन चिट मिळेल.
सीबीआयची चौकशी झाल्यानंतर परत SIT नेमणं कितपत?
हा, क्लोजर.
कधी कधी जर एखाद्या अधिकाऱ्याने काही त्रुटी राहिलेली असेल आणि जर नंतर निदर्शनास आली असेल तरच ते होतं, परंतु जर यांना खात्री आत्मविश्वास आहे तर मला वाटतं सामोरं जायला काय हरकत नाही.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.